नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आहे माझ्या वाग्मी चा वाढदिवस आणि आम्ही आलो आहे जॉन्सनमध्ये. तर मी तिला खरेदी करण्यासाठी इथे आले आणि मी जर वाढदिवस वगैरे जर काही असेल तर मी शक्यतो इथेच खरेदी करते. क्वालिटी चांगली असते आणि शक्यतो एक एक पीस असतो, असे ढेर सारे कलर वगैरे तर आपण चूज करत बसतो असं काही नसतं. एक ड्रेस घ्यायचा आणि निघायचा. तर पार्टीवेअर फ्रॉक होते, भरपूर काही होतं, पण मला जो फ्रॉक हवा होता तो मी घेतला आणि आम्ही निघालो पुढे. तर मी जो फ्रॉक घातला तो तुम्हाला बड्डेला नक्कीच दाखवेन. तर खूप काही काही व्हरायटीज त्यांच्याकडे बघायला मिळतात. हे सगळे टॉवेल्स होते आणि प्लाझोस, टी शर्ट, म्हणजे मोठ्यांचे पण कपडे असतात. मोठ्यांचं दुकान त्यांचं थोडं वेगळं आहे, मोनिका क्रिएशन म्हणून. तर आम्ही गेलो होतो जॉन्सनमध्ये. तर ते खूप जुने व्यावसायिक आहेत, खूप छान असतात त्यांच्याकडे कपडे आणि प्लाझो म्हणा, म्हणजे छोट्याशा पॅन्ट. तर हे मी घेतले अवनीसाठी. तिला फ्रॉक घेतला आणि हिला काय म्हणून ते नर्वसपणा नको, कारण बड्डेचा चांगला दिवस होता म्हणून मी तिला पण थोडीशी खरेदी केली. तर माझी वाग्मी पण माझ्यासोबत आली होती. तर वाग्मीला घाई लागलेली, कारण खूप वेळ झालेला आम्ही खरेदी करत होतो आणि ती शेवटी कंटाळली. मी बिल पे केला, माझी खरेदी झाली आणि आम्ही निघालो पुढे. तर हे आहे जॉन्सन, हे जॉन्सनचं दुकान आहे आणि हे जयप्रकाश चौकात आहे. तर आम्ही आलो सुरभीमध्ये. तर सुरभीमध्ये मी खरेदी केलं गुलाबजामचं पॅकेट. तर मला माझ्या बाळासाठी बनवायचे होते गुलाबजाम, तर आम्ही घेऊन आलो एक गुलाबजामचं पॅकेट. तर ह्या गुलाबजामच्या पॅकेटमध्ये 50 एक गोळे बनतात, तर ते तेवढे खूप खूप होतात. 50 एक गोळे एवढे कोण खात नाही, पण पुरे होतात आपल्याला. तर हे आहे सुरभी, मस्त दुकान आहे, खूप छान आणि फ्रेश माल असतो यांच्याकडे. तर मी थोडीशी जिलबी पण घेतली, कारण मी दुपारच्या जेवणात तिला थोडंसं एक गोड पदार्थ म्हणून जिलबी खरेदी केली आणि आम्ही निघालो घरी. तर ही आहे आमची सुंदर सावंतवाडी आणि हा आहे मस्तपैकी आमच्या तळ्याचा काठ. तर ट्रॅफिक खूप होतं, कारण दिवाळीची सुट्टी आहे आणि प्रत्येकजण गावी येत असतात, जात असतात.
तर आता मी आले गुप्तांच्या दुकानात. तर हे आमच्या भटवाडी रोडलाच गुप्तांचं होलसेलचं मार्केट आहे. इथे बऱ्यापैकी सगळं होलसेल मिळतं, म्हणजे अगदी शालेय वह्या पुस्तकांपासून सगळं काही, पेन म्हणा आणि सगळं, म्हणजे साबण म्हणा, खूप काही मिळतं. तर मला घ्यायचे होते फुगे, तर फुगे आणि म्हणजे डेकोरेशनचं साहित्य मी घेतलं. तर मला असं इथे फुग्यांचं हे मिळालं की म्हणजे झालर होती, 30 फुगे होते आणि 2 प्रिन्सेस फुगे. तर आणि दुसरं एक पॅकेट घेतलं एक रेड कलरच्या फुगांचं, कारण ह्यांना रेड कलर खूप आवडतो. तर 30 फुगे होते आणि म्हणजे एकाच ह्याच्या सगळं मिळत होतं. आणि एक नंतर घेतलं मी फुगे फुगवण्याचं साहित्य, ते एक पंप असतो तो घ्यायचा. आणि वाघू माझी 2 वर्षाची झाली, त्याच्यामुळे मी एक घेतली 2 वर्षाच्या नंबरची मेणबत्ती. आणि आलो आम्ही घरी. तर हे एक आमच्या हॉटेलमध्ये आहेत, त्यांनी दिलं होतं वाघूला सेलिब्रेशनचं किट. तर लहान मुलांना डेअरी मिल्क चॉकलेटमध्ये खूप उत्सुकता असते. तर घरी आल्या आल्याबरोबर तिने पहिल्यांदा सेलिब्रेशनचं पाकीट उघडलं आणि आई मला हे दे म्हणून सांगितलं. तर ते थोडं मेल्ट झालेलं होतं, तर आम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि तोपर्यंत मी तिला दिलं जेम्स खायला. तर मी बनवले वाघूसाठी मस्त असे गुलाबजाम. मगाशी मी जे पाकीट घेतलं गोवर्धनचं, तर त्या पॅकेटमध्ये 50 गुलाबजाम होतात, पण माझे थोडेसे मोठे गोळे झाले, त्याच्यामुळे ते 30-35 असे बसले. पण तेवढे 30-35 पण खूप होतात, अजूनही आहेत शिल्लक, कारण खाताना आपण एक गोड असल्यामुळे एक दोन गुलाबजाम बस होतात. तर नंतर आमची झाली डेकोरेशनची तयारी. तर फॅन लावलात की फुगे हे पटपट फुटतात, त्याच्यामुळे मी हवे तसे फुगे फुगवून घेतले. आणि जे मी मगाशी किट आणलं होतं तर ते मी पहिल्यांदा लावून घेणार आहे. आणि जे हॅपी बर्थडेचे जे अक्षर आहेत ते आपल्याला त्यांचाच हे मिळतो, म्हणजे एक लीड मिळते, त्याच्याने ते ओवून घ्यायचं असतं, म्हणजे आपल्या सुई दोरा टाईपमध्ये.
फॅन पण बंद केला आम्ही घुसमटून.
उभा रे बाबा तिथे लाव तिकडे ठेवून आली.
दारुड्यांका ती जाता.
अगं फुटणार नाही ते. जा दे. अगं तेवढं घेऊ नको ते.
<clears throat> आता हात लावू नका फुग्यांना, मला तर ते फुटणार. थोडा वेळ तरी ठेवा. हा मग घ्या खेळायला. कोणी फुगवले? बर्थडे कोणाचा आहे? हो, वाघूचा बर्थडे आहे.
बाबाचा बर्थडे आहे. बाबाचा बर्थडे आहे. आईचा बर्थडे आहे. आजीचा बर्थडे आहे.
नको असं धरा. त्याला लावून घेऊया पहिले.
तर अशी झाली फायनली आमची डेकोरेशनची तयारी. मग अशी जे मी किट घेतलं होतं तर त्याच्यामधले हे दोन झालर आहेत, ते आपण लावणार आहोत दोन साईडला दोन. आणि ती हे मिळते, टेप मिळते चिकटवायची, त्याने आपण ही एका साईडने लावून ती भिंतीला चिकटून टाकायची आहे. तर आपण करूया झटपट डेकोरेशनची तयारी.
हे तिकडे. आणि जरा इकडून वरती. लाव.
फायनली आपले दोन्ही झालर लावून तयार झालेले आहेत. तर आता आपण बघूया अजून आपलं डेकोरेशन काय आहे. तसं डेकोरेशन काय नाही आहे, पण बऱ्यापैकी झालेलं आहे. तरी बघू अजून आपण काय. तर आपलं हॅपी बर्थडेचं ते जे अक्षरं असतात ती आपल्याला आता फक्त लावायची आहे. ती लावून झाली की आपलं अर्धे एक डेकोरेशन कंप्लीट झालं.
तर हा आहे आपला फायनली केक. तर केक हा युनिकॉर्नचा मी केक मागवलेला आणि फ्लेवर बटरस्कॉच होता आणि व्हॅनिला बेस होता. तर लहान मुलांना युनिकॉर्न, डॉल याच्यात जास्त इंटरेस्ट असतो. तर सध्या युनिकॉर्नचं खूपच फॅड आहे, त्याच्यामुळे मी मोस्टली युनिकॉर्नचा केक प्रेफर केला. केक अतिशय चवीला छान होता. नमो कर बाबा, नमो कर. काकी धर, तू धर रे ना काकी.
नमो कर.
नमस्कार तुम्हाला.
नमो कर.
नमो कर बाबू.
शार्वी नमो कर.
जा तू जरा तू इकडे इकडे पॉज कर.
नमो नमो नमो
नमो कर, नमो कर. नमो कर, नमो कर.
To you.
द्या, नमो कर.
ताईला नमा कर.
ताई जरा खाली बघ.
हळू ताई, घट्ट धरा.
थांबा, दाखव इकडे बघ. नमो कर.
बाई बघता ब रागा ना. सरू जरा मागे. हा.
नमो कर, नमो कर. फोटो काढते आई. नमो कर, नमो कर आई.
तू इकडे बघ वागू बाबा, तू इकडे बघ. हा, बस.
अगं, ती सुरी धर.
हा.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vagu, happy birthday to you.
थोडासा दे, थोडासा.
अगं.
म्हणून सांगते घाई करू नको.
थोडासा दे तिला.
दे ना टिश्यू ना बाबा.
चला.
Very good. आता हे बाबू देणार डिश मधून ये.
हां हां, तिला म्हण.
हे लावूया, फॅन लावूया.
हां, मोठ्याने.
खरंच
किती आहे ते? कागद बिगद लावून ठेवले नाही, ते मुलांना समजत नाही.
हां, वागू मोठ्याने म्हण, चल.
वाग्मी मोठ्याने म्हण.
हां.
हॅपी.
हां.
म्हणू तू म्हण, तू म्हण.
Happy birthday to you.
चल तू पण म्हण.
तर आम्ही केला होता मस्त असा वडा चटणीचा बेत, सुंदर असे गुलाबजाम आणि थोडेसे चिप्स भाजले होते. तर वडा चटणी मस्त झाली होती, अप्रतिम अशी, आणि केकचा एक एक पीस. तर असा होता माझ्या वाग्मी चा वाढदिवस. तर काकीने दिलं तिला सुंदर असं गिफ्ट आणि राधू मावशीने पण गिफ्ट दिलं. तर गिफ्ट खूप छान होतं. तर गिफ्टचा मी व्लॉग नक्की करेन. गिफ्ट काय होतं याची आतुरता प्रत्येकाला असते, लहान मुलांना पण असते. तसं मी व्लॉग नक्की करेन की गिफ्ट काय आहे ते. तर हा होता छोटासा वाग्मीचा व्लॉग. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.